पंजाबी ड्रेसमध्ये हाईट फार छोटीशी वाटते का, किंवा कुर्ता पजामामध्ये थोडंसं उंच दिसायचं आहे का, असे जर प्रश्न तुमचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्ते, मी गार्गी आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मोस्टली काय होतं ना, आपण भारतीय आहोत आणि भारतीयांची हाईट ना जनरली साडेपाचपेक्षा कमीच असते. म्हणजे ऑलरेडीच आपण सगळे छोटे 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 असू. माझी हाईट थोडीशी उंच आहे, पण मोस्टली इन जनरल जेवढा पण मी बायका बघते, मुली बघते ना, त्यांची height five four, five three, five टूपर्यंत असते. तर अशा लोकांनी जेव्हा कुर्ता किंवा पंजाबी ड्रेस घालतो त्यावेळेला आप हाईट आप ॲटोमॅटिकली छोटी होऊन जाते. साडीमध्ये मध्ये तरी आपण उंच दिसतो, पण पंजाबी ड्रेसमध्ये खूपच छोटं वाटायला लागतं. कुर्ती घातली, पायजमा घातला तर अजूनच छोटं वाटायला लागतं. ह्याचं मेन कारण काय, किंवा अशा कोणत्या कोणत्या टिप्स आपण वापरू शकतो जेणेकरून आपली हाईट अजून उंच असलेल्याचं इल्युजन होईल. तर आज मी तुम्हाला टोटल आठ टिप्स घेऊन येणार आहे, ज्याच्यामुळे तुमची ॲक्च्युअलमध्ये हाईट कितीही असू देत, पण दिसताना आपण थोडेसे उंच, थोडेसे हाईटला असू असं इल्युजन क्रिएट होईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पॉईंट नंबर पहिला. पहिल्या पॉईंटमध्ये सगळ्यात मला बोलायला आवडेल ते म्हणजे नेकलाईनबद्दल. आता कुर्ता तुम्ही मोस्टली कोणताही घ्या, स्पेसिफिकली ट्राय करा की त्याचा नेक किंवा त्याचा गळा हा व्ही शेपमध्येच असावा. व्ही नसेल तर जास्त असं स्क्वेअर असेल, पण ट्राय करा व्ही नेकमध्येच गळा असावा. व्ही नेकमध्ये जेव्हा गळा असतो त्यावेळेला थोडंसं मी तुम्हाला पिक्चर्समध्ये दाखवेल, थोडासा नेककडचा पोर्शन आपला जास्त दिसतो, त्यामुळे उंच असलेल्याचे इल्युजन आपोआप क्रिएट होतं. तर कोणताही कुर्ता घ्याल, पंजाबी ड्रेस घ्याल, तर त्याच्यासाठी व्ही नेकचा गळा शिवा. व्ही नेक नसेल तर स्लांट व्हीमध्ये जावा किंवा स्क्वेअरमध्ये जावा. नाहीच काय पॉसिबल झालं तर सरळ ब्रॉड नेकचे गळे वापरा, त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली उंच हाईट असल्याचे इल्युजन क्रिएट होतं. आता कुर्त्याच्या गळ्यानंतर मला ह्या सेकंड पॉईंटमध्ये बोलायला आवडेल ते म्हणजे कुर्त्याच्या लेंथबद्दल. मोस्टली काय होतं, आपण कुर्त्याची लेंथ जेव्हा नी लेंथपर्यंत ठेवतो तेव्हा एक्झॅक्टली ते अर्धा कट होतं आणि अगेन वरती अर्धा पोर्शन, खाली अर्धा पोर्शन, तर तो बॅलन्स नाही दिसत. सो ट्राय करा की कुर्त्याची लेंथ ही तुमच्या गुडघ्यापेक्षा खाली असणार आहे, त्यामुळे थोडासा लांब उंच असलेल्याचं इल्युजन क्रिएट होतं आणि त्यामुळे आपण आपोआपच उंच दिसायला सुरुवात होते. कुर्त्याची नेकलाईन झाली, कुर्त्याची उंची म्हणजे लेंथ पण झाली. आता स्पेसिफिकली मला बोलायला आवडेल ते कलरबद्दल. ह्या टायमाला मी तुम्हाला असं सांगेल की कलर तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही कलर नक्कीच चूज करू शकता कुर्त्यामध्ये. फक्त एक गोष्ट नक्की मेक शुअर करा, जर तुम्हाला उंच दिसायचं असेल तर मोनोक्रोमॅटिक कुर्त्यांमध्येच इन्व्हेस्ट करा. आता मोनोक्रोमॅटिक कुर्ते म्हणजे काय, म्हणजे सेम मॅचिंग मॅचिंग, वरचा ब्लॅक असेल, कुर्ता ब्लॅक असेल तर खालचा बॉटम पण ब्लॅकच पाहिजे.
वरचा टॉप समजा तुमचा समजा पंजाबी ड्रेसमध्ये वरचा टॉप हा तुमचा व्हाईट कलरचा असेल तर खालचा पण व्हाईट कलरचाच बॉटम असला पाहिजे. तर मॅचिंग मॅचिंग कुर्त्यामध्ये इन्व्हेस्ट करा, जेणेकरून आपण जेव्हा एखाद्या पर्सनला बघू की ज्याने मोनोक्रोमॅटिक कलर ट्राय केलेले आहेत, आपण त्यांना बघताना आपलं इल्युजन क्रिएट होतं की एक संध लाईन आहे, मध्येच कुठे ब्रेक नाही होत आहे, त्यामुळे उंच असलेल्याचं इल्युजन क्रिएट होतं. सो नेक्स्ट टाईम जेव्हा पण तुम्ही शॉपिंगला जाल, पंजाबी ड्रेस घ्यायला, कुर्ता पजामा घ्यायला जाल, तेव्हा मेक शुअर करा की मोनोक्रोमॅटिक कलरमध्येच इन्व्हेस्ट करा. आता समजा तुमच्या कपाटात ऑलरेडी एखादा कुर्ता आहे तर त्या कुर्त्याला मॅचिंग असा बॉटम बाय करून घेऊ शकतात, विकत घ्या दुसरा, किंवा एखादा बॉटम असेल तर मॅचिंग कुर्ता हा विकत घेऊ शकतात. प्रत्येक वेळेला नवीन आउटफिटच खरेदी करायची गरज नाही आहे. असे छोटे मोठे जुगाड केले तरी पण आपलं काम होऊन जाऊ शकतं. आता हा पॉईंट चौथा. आधीच्या पॉईंट्समध्ये आपण कुर्त्यांबद्दल बोललो, थोडंफार कलरबद्दल बोललो. आता मला बोलायला आवडेल ते म्हणजे बॉटमबद्दल. तुम्ही ज्या पण बॉटम्स घ्याल त्या ट्राय करा अँकल लेंथपर्यंत बॉटम घ्यायच्या. ह्याच्यात मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगते किंवा हॅक सांगते. मोस्टली काय होतं, आपल्या गळ्याचा पोर्शन, आपली व्रिस्ट आणि आपली अँकल ज्या वेळेला विजिबल होते ना त्यावेळेला आपोआपच आपली हाईट जास्त असल्याचं इल्युजन तयार होतं. तर ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा आणि नेक्स्ट टाईम जेव्हा पण बॉटम घ्याल तेव्हा ती फक्त अँकल लेंथपर्यंतच असली पाहिजे हे मेक शुअर करा. आता काय होतं ना, समजा काय काहींकडे चुडीदार असेल तर त्याला ऑप्शनच नाही आहे, कारण चुडीदार खाली चून असल्या पाहिजेत, त्या भरघोस चूनच छान दिसतात. पण ज्या सिगरेट पॅन्ट किंवा प्लाझोस पॅन्ट वापरतात त्यांनी नक्कीच हा पॉईंट लक्षात ठेवा की अँकल लेंथपर्यंतच तुमची बॉटम गेली पाहिजे. आता हा पॉईंट पाचवा. आधीच्या पॉईंटमध्ये जसं मी सांगितलं की अँकल लेंथपर्यंत तुमची बॉटम असली पाहिजे, तसंच बॉटमबद्दल ह्या पॉईंटमध्ये सांगताना मी स्पेसिफिकली तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला उंच दिसायचं असेल किंवा उंच असलेल्याचं इल्युजन क्रिएट करायचं असेल तर नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवा की तुमचा बॉटमचा घेर किंवा तुमचा पजामाचा घेर जास्त नसला पाहिजे. म्हणजे खूप घेरदार प्लाझोस अवॉइड करा, खूप घेरदार अशा धोती पॅन्ट्स अवॉइड करा. ट्राय करा एखादी सिगरेट पॅन्ट किंवा प्लाझो पॅन्ट जरी असेल तरी तिचा बॉटम हा कमी घेरचा असेल, अशा पॅन्टमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. आता सहाव्या पॉईंटमध्ये मला बोलायला आवडेल ते म्हणजे ओढणीबद्दल. ओढणी घेणं किंवा ओढणी न घेणं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. हल्ली धावपळीमध्ये खरंच ती ओढणी कॅरी करायचा खूप कंटाळा येतो, पण ओकेशनली आपण थोडंसं स्टाईलसाठी ओढणी घेतोच. ओढणी जेव्हा घ्याल तेव्हा एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, ती म्हणजे ओढणी प्रॉपर गळ्यालगत असली नाही पाहिजे.
जेव्हा आपण गळ्याच्या भोवती ओढणी घेतो तेव्हा डायरेक्ट एक इमेजमध्ये हाफमध्ये कट होऊन जाते. तो असं न करताना ओढणी आपण एका हातावरती जर ड्रॉप केली तर उंच असल्याचं इल्युजन क्रिएट होतं, कारण तो पूर्ण एक लाईन क्रिएट होते आपल्या इमेजवर. सो नक्की ट्राय करा की ओढणी ही एका कोणत्या तरी हातावरती येईल, जेणेकरून आपल्यासमोर एक इल्युजन क्रिएट होईल की लॉंग हाईटचं, म्हणजे प्रॉपर एक इमेज तयार होईल. त्याच्यात तुमची ओढणी जेव्हा एक साईडला असेल त्यावेळेला एक सरळ लाईन क्रिएट होते, मध्येच कुठली ती लाईन हाफमध्ये डिवाइड नाही होणार, त्यामुळे तुम्ही आपोआप उंच असलेल्याची इल्युजन क्रिएट होतं. आता पॉईंट नंबर सातवा, ह्यामध्ये मला तुम्हाला फुटवेअरबद्दल मेन्शन करायला आवडेल. आता तुम्ही बोलाल बाबा सलवार कमीजमध्ये फुटवेअरचा काय रोल, तर फुटवेअर हा आपल्या पर्सनॅलिटीचा खूप इम्पॉर्टंट भाग आहे, खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतं. आता तुम्ही जे पण सलवार कमीज घ्याल, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, समजा ब्लॅक कलरचा सलवार कमीज आहे प्रॉपर, तर ट्राय करा की ब्लॅक कलरचंच फुटवेअर घालायचा. जो बॉटम असेल ना, हे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला उंच असलेल्याचं इल्युजन क्रिएट करायचं असेल तर ज्या कलरचं बॉटम असेल ना त्याच कलरचं तुमचं फुटवेअर असलं पाहिजे. किंवा तुम्ही कोणताही न्यूड कलरचा, म्हणजे आपल्या स्किनला जो मॅचिंग कलर असतो ना त्या कलरचा फुटवेअर जेव्हा ट्राय करतात त्यावेळेला ॲक्च्युली उंच असलेल्याचं इल्युजन क्रिएट होतं. मी ह्याचं कारण पण तुम्हाला देते. समजा पूर्ण ड्रेस तुमचा ब्लॅक कलरचा आहे आणि तुम्ही ब्लॅक कलरचे जेव्हा फुटवेअर घालतात ना तेव्हा एक लाईन दिसते, इथेच कुठेच कलरने कुठलीच लाईन ब्रेक नाही होत. ह्याच्या उलट जर तुमचा पूर्ण ड्रेस हा ब्लॅक कलरचा असेल आणि तुमचे फुटवेअर किंवा तुमची सँडल चप्पल ही व्हाईट कलरची असेल तेव्हा एक त्यामुळे मध्येच दुसरा कलर ॲड होतो आणि पूर्ण एक लाईन आहे ना ती मध्ये डिवाइड होऊन जाते, त्यामुळे तुमची हाईट आहे ना जास्त नाही तर कमी वाटते. तर ही गोष्ट स्पेसिफिकली लक्षात ठेवा. आता फुटवेअर कोणते चूज करायचे, नेहमी नेहमी जेव्हा पण तुम्हाला हाईट उंच दाखवायची असेल तेव्हा पॉइंटेड टोचेच फुटवेअर चूज करा. पॉइंटेड टो म्हणजे ज्यांचा पुढचा टोक हा निमुळता असेल असेच फुटवेअर नक्की चूज करा. उंच असलेल्याचं इल्युजन क्रिएट होतंच, त्यासोबत थोडेसे हिल्स पण ट्राय करा. सिलेटोज कोल्हापुरीजमध्ये पण हिल्स येतात. मोजडी ह्या कुर्तीजवरती खूप छान पद्धतीने जातात. मोजडी मोस्टली फ्लॅट असतात, पण तुम्ही ट्राय करा. आजकाल मार्केटमध्ये ना खूप सुंदर सुंदर अशा हिल्सच्या मोजडीज पण आल्यात, हिल्सच्या कोल्हापुरी आल्यात, तर थोडीशी हिल्स ॲड तर कराच, पण त्यासोबत फुटवेअरकडे मी जे मुद्दे सांगितलेत ना ते स्पेसिफिकली लक्षात ठेवा. तुम्हाला तुमची हाईट उंच दाखवायला किंवा उंच हाईट असलेल्याचं इल्युजन क्रिएट करायला खूप हेल्प होईल.
आता शेवटच्या ह्या आठव्या पॉईंटमध्ये मला बोलायला आवडेल ते दागिन्यांबद्दल. दागिने प्रत्येकीला दागिने आवडतातच किंवा एखादी स्टाईल स्टेटमेंट किंवा एखादी स्टायलिंग पूर्ण करण्यासाठी दागिने हा ॲज युज्युअल खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. पण दागिने किती, केव्हा, कसे, कितपत घालावेत ह्याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे, मस्ट have दागिन्यांचा, तो नक्की जाऊन बघा. आता जो पण गळ्यातला दागिना किंवा नेक पीस तुम्ही जो पण घ्याल ना, जर तुम्हाला उंच दिसायचं असेल ना तर नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा, दागिना हा गळ्यापासून थोडासा लांब असला पाहिजे. जर कानातले तुम्हाला ट्राय करायचं असेल ना तर नक्कीच जे लांबीला कानातले असतात ना, जे लेंथला मोठे असतात कानातले, अशा कानातल्यांमध्ये इन्व्हेस्ट करा. जे कानातले छोटेसे बसके किंवा जे गालाच्या इथे, जे चेहऱ्याच्या इथे संपतात ना, असे कानातले अवॉइड करा जर तुम्हाला उंच दिसायचं असेल तर. जेवढे लांब कानातले असतील तेवढे तुम्ही दिसताना पण असं उंच दिसलेल्याचं इल्युजन क्रिएट होते. तर तुम्ही स्पेसिफिकली दागिन्यांमध्ये नक्कीच लक्ष द्या की जेणेकरून आपल्याला आपली हाईट उंच असेल याचं इल्युजन क्रिएट होईल. हे सगळे मुद्दे नक्कीच नोट डाऊन करा नेक्स्ट टाइम शॉपिंग करताना किंवा आधीचच कपडे रिपीट स्टायलिंग करताना, परत स्टायलिंग करताना तुम्हाला हे सगळे पॉईंट नक्कीच हेल्पफुल ठरतील. माझा व्हिडिओ आत्तापर्यंत बघत राहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असे खूप सारे इंटरेस्टिंग टॉपिक, खूप सारे विविध विषय फॅशनच्या रिलेटेड, स्टायलिंगच्या रिलेटेड मी घेऊन येतच असते. माझे आधीचे पण विषय, माझे आधीचे पण व्हिडिओज बघा की ज्याच्यामध्ये खूप सारे इम्पॉर्टंट टिप्स आहेत, जेणेकरून तुम्ही जास्त स्टायलिश, जास्त प्रेझेंटेबल दिसायला खूप हेल्प होईल. उंच कसं दिसायचं कुर्तीमध्ये, बारीक कसं दिसायचं साडीमध्ये, यंग कसं दिसायचं, असे खूप सारे इम्पॉर्टंट विषय आहेत ज्याचे मी डिटेलचे व्हिडिओ बनवले आहेत. सो प्लीज हे सगळे व्हिडिओज बघा. माझे व्हिडिओज, माझे टॉपिक, माझे विषय जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब कराच. ते बेल आयकन आधी दाबा म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल मी पुढचा व्हिडिओ कधी अपलोड केला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.